सायली आणि अर्जुन यांच्या प्लॅननुसार साक्षीने केलेल्या गुन्ह्यांचे पुरावे तिने नक्कीच तिच्या रूममध्ये लपवून ठेवले असणार याची त्यांना खात्री वाटते. ठरलं तर मग या मालिकेत साक्षी आणि चैतन्य यांच्या साखरपुड्याची लगबग सुरू झालेली असते. चैतन्य आणि साक्षीच्या साखरपुड्यासाठी सुभेदार कुटुंब साक्षीच्या घरी पोहोचलंय. मात्र सुभेदार कुटुंब या ठिकाणी का आलंय याची कल्पना साक्षी आणि चैतन्याला नाहीये. अर्जुन आणि सायलीने आधीच विश्वासात घेऊन सगळ्यांना आपल्या प्लॅनबद्दल सांगितलेलं आहे. चैतन्याला वाचवण्यासाठी साक्षीच्या घरातून पुरावे शोधावेच लागतील तरच त्याचा विश्वास बसेल असं म्हणत त्यांनी तयार केलेला प्लॅन सगळ्यांना सांगितला. आता सायली आणि अर्जुनच्या प्लॅननुसार purna aaji सगळ्यांना घेऊन साक्षीच्या घरी पोहोचली आहे. साखरपुड्यासाठी पोहोचलेले सुभेदार कुटुंब साक्षीशी फारच प्रेमाने बोलतायत. त्यामुळे अस्मिताला संशय येऊ लागलाय. इतका वेळ साक्षीबद्दलचा राग मनात असताना आता हे लोक साक्षीसोबत गोड कसे काय बोलू शकतात? यात नक्की काहीतरी कट आहे हे लक्षात आल्यानंतर अस्मिता साक्षीला सांगायला जाणार इतक्याच सगळेच तिला अडवतात आणि वेगवेगळ्या विषयी काढून बोलण्यात गुंतवून ठेवतात. दुसरीकडे साक्षी आणि चैतन्य यांचं लक्ष त्यांच्यावरच्या बाजूला असलेल्या खोलीकडे जाऊ नये म्हणून सगळे प्रयत्न करत असतात. सायली आणि अर्जुन यांच्या प्लॅननुसार साक्षीने केलेल्या गुन्ह्यांचे पुरावे रूममध्ये लपवून ठेवलेले असणाऱ्याची खात्री त्यांना असते. ते पुरावे शोधून काढण्यासाठी अर्जुन आणि सायली साक्षीच्या घरी आलेले आहेत. आता सगळे साखरपुड्याच्या कामात व्यस्त असताना सायली हळूच साक्षीच्या रूममध्ये शिरते. हे सगळं सुरू असताना सायली कुठे दिसत नाही हे साक्षीच्या लक्षात येतं आणि ती चांगलीच घाबरते. सायली कुठे आहे असं ती सगळ्यांना विचारते. तेव्हा सायली तुमच्यासाठी गिफ्ट आणायला गेली असं म्हणून तिला सगळेच थातुरमातुर उत्तरं देतात. मात्र साक्षीचा यावर विश्वास बसत नाही. त्यासाठी आता ती आपल्या वरच्या रूममध्ये जाऊन सायली तिथे आहे का हे चेक करते. आपला मेकअप ठीक करायचा आहे तसेच फोन चार्जिंगला लावायचा आहे असं सांगून साक्षी तिच्या रूममध्ये पोहोचणार. मात्र साक्षी खालून वर जायला निघताच अर्जुनने सावध केल्यामुळे सायली आधीच लपलेली असते. रूम उघडल्यानंतर सायली तिथे न दिसल्याने साक्षीने सुटकेचा निश्वास सोडला. यानंतर साक्षी येऊन साखरपुडा समारंभाला सुरुवात करते. साक्षी खोलीबाहेर निघून गेल्यानंतर सायलीने पुन्हा एकदा तिच्या रूममध्ये शोधाशोध सुरू केली. मात्र काहीच पुरावे हाती लागत नसल्याने सायली वैतागलेली आहे. ती बाहेर निघणार इतक्यात तिच्यासमोर फोल्डर खाली पडतं आणि त्या फोल्डरमध्ये साक्षी आणि कुणालचे सगळे फोटो असतात. त्यांची प्रेमपत्र, ग्रीटिंग सगळं काही व्यवस्थित जपून ठेवलेलं असतं. आता हे पुराव्याचं गवाड सायलीच्या हाती लागलेलं आहे. मात्र हा सगळ्यांमध्ये काहीतरी नक्कीच वेगळा डाव आहे हे साक्षीच्या लक्षात आलेलं आहे. सुभेदार कुटुंबासमोर priya उघड करणार सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य. आत्ताच्या घडीला ही मालिका एका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. सध्या मालिकेत सायली ही साक्षी विरोधात पुरावे गोळा करत असताना अर्जुन व सायली हे दोघे साक्षीचा खरा चेहरा चैतन्यसमोर आणतात याचा सिक्वेल सुरू आहे. साक्षी विरोधात सापडलेल्या पुराव्यांमुळे आता अर्जुन, सायली आणि चैतन्य साक्षीविरुद्ध नवी खेळी खेळणार असल्याचं दिसतंय. परंतु चैतन्यानं साखरपुड्याआधीच साक्षीला अर्जुन व सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सांगितलेलं असतं. या सत्यामुळे आता दोघांना मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागणार आहे.
येणाऱ्या भागामध्ये प्रियाला अर्जुन व सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कळतं आणि हे सत्य सांगायला ती सुभेदार कुटुंबात घरी जाते. priya purna aajiला म्हणते, यांनी लग्नासारख्या पवित्र गोष्टीचं कॉन्ट्रॅक्ट करून ठेवलं आहे. अर्जुन व सायलीचं लग्न खोटं आहे. प्रियाच्या या बोलण्यावर purna aajiचा राग अनावर होतो आणि purna aaji सायलीला खेचून मंदिरात नेते. purna aaji म्हणते, चल माझ्याबरोबर आणि देवासमोर शपथ घे की तुमचं लग्न खरं आहे. यावर सायली देवापुढे हात ठेवते आणि म्हणते, हो, आमचं लग्न खरं आहे. मग purna aaji सायलीला विचारते, तुझं अर्जुनवर खरं प्रेम आहे? त्यावर सायली शपथ घेते आणि म्हणते, हो, माझं त्यांच्यावर मनापासून प्रेम आहे. एका बाजूला सायली अर्जुनबद्दलच्या खऱ्याखुऱ्या भावना सर्वांसमोर मांडत असते. त्यामुळे अर्जुन देखील त्याच्या मनातल्या भावना सायलीला सांगेल का आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं रूपांतर खऱ्या लग्नामध्ये होईल का? त्यामुळे अर्जुन आणि सायलीच्या नात्याला वेगळं वळण येईल की त्यांचं नातं संपुष्टात येईल याची प्रेक्षकांना उत्सुकता लागून राहिली आहे. तर दुसऱ्या बाजूला सुभेदार कुटुंबीय नक्की प्रियाची बाजू घेतील की सायलीच्या बाजूने ठामपणे उभे राहतील? सायलीच्या या सत्यावर सगळ्यांचा विश्वास बसेल का? याचा उलगडा पुढील भागांमध्ये होईलच.